ब्रिलियन्स एज्युकेशन फाउंडेशन अंतर्गत असणारी हिरा इंग्लिश मीडियम स्कूल खानापूर येथे क्रीडा महोत्सव 2025-26 उद्घाटन सोहळा सुप्रसिद्ध निवेदक पत्रकार रामकृष्ण भागवत यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याप्रसंगी ब्रिलियन्स एज्युकेशन फाउंडेशनचे चेअरमन जावेद तिरंदाज, संचालक हाजी इस्माईल खान, हाजी इब्राहिम खान, हाजी मोअज्जम खान आणि मुख्याध्यापक अझहर इनामदार हे मान्यवर उपस्थित होते. क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं रामकृष्ण भागवत यांनी शारीरिक तंदुरुस्तीसाठी शारीरिक व्यायाम जरुरी आहे. क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं आपण आजपासून शरीराकडे व्यवस्थित लक्ष देऊन शरीर मजबूत राहण्यासाठी योग्य आहार घ्यावा, असा सुंदर संदेश विद्यार्थ्यांना दिला गेला. तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मुलांनी मोबाईलमध्ये जास्त गुंतून न राहता मैदानी खेळामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेऊन शरीर दुरुस्त बनवा, काही सुंदर संदेश चेअरमन यांनी विद्यार्थ्यांना दिला. हिरा इंग्लिश मीडियम स्कूल खानापूर येथे सुरू झाल्यापासून 10वीचा निकाल 100% लागलाय. यासाठी मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांचं बहुमोलाचं सहकार्य लाभलं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, खानापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.